नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता आजच जमा होणार पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, आज ठीक बारा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार का? तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर त्याच अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या.
तर शेतकरी मित्र मित्रांनो पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या.
तर चला शेतकरी मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. दाव्याची नुकसान भरपाई नेमकी शेतकरी मित्रांनो कोणत्या तारखेला जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर आता खरीपातील नुकसान भरपाई आठशे नऊ कोटी तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असेल. तर शेतकरी मित्रांनो, एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या याचपूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरंच तर शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती पीक विम्याची, तर आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता निधी वाटपण्याच्या धर्तीवर आता याच दिवशी म्हणजेच नुकसान भरपाई कधी जमा होणार हे सगळ्यांना प्रतीक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यांच्या संभाषणानंतर त्या त्यांनी शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात डीबीटीद्वारे भरपाई रक्कम जमा. तर शेतकरी मित्रांनो, राजस्थानमधील झुंझुनूत होणार मुख्य कार्यक्रम. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या निदर्शनानुसार आता ही एकूण दोनशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई आता थेट आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच डी बी टीने जमा केली जाणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमाही होईल. तर नुकसान भरपाई वाटपण्याचा मुख्य कार्यक्रम राज्या राज्यामधील झुंझुनू येथे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशातील तीनशे चौतीस पक्षांची मान्यता रद्द करण्या महाराष्ट्र या सहा पक्षांचा समावेश म्हणून ह्या काय आहे, हे काय आहे नियम? तर शेतकरी मित्रांनो, निषेध निषेध कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा. नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळेल. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांचीही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा हप्ता तेरा जुलै म रोजी कंपन्यांकडे जमा केला होता. तर शेतकरी मित्रांनो, दोन त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला होता. या हंगामात पंचवीस लाख पस्तीस हजार अर्जा अर्जदार शेतकऱ्यांना चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा रुपयांच्या भरपाईचे वाटप करण्यात आलेले होते. तर पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांचे आठशे नऊ कोटी रुपयांचा रुपयांची भरपाई वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच अकरा तारीख आहे आणि शेतकरी मित्रांनो, आज बारा वाजता ठीक बारा वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसेही जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.